नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण एका ताईंची कमेंट होती, सुमिता कुमार ह्या ताईंची कमेंट होती का त्यांना चाळीस चेस्टमध्ये फोर टक्स ब्लाऊज पाहिजे, पण त्यांची उंची कायम समोरून वरती जातो ब्लाऊज, तर तो कशामुळं जातो? तर आपण त्या सगळ्या चुका मी तुम्हाला ह्या कटिंगमध्ये दाखवते का कशामुळं ब्लाऊज वरती जाऊ शकतो. आपली कटिंग जरी व्यवस्थित नसेल किंवा स्टिचिंग जरी व्यवस्थित नसेल तरी पण प्रॉब्लेम येऊ शकतो. तर सगळ्यात अगोदर हे पण लक्षात आलं पाहिजे कोणत्या साईजला किती पीस घेतला पाहिजे. आता चाळीस चेस्ट आहे म्हटल्याच्या नंतर तुम्ही एक मीटर जर कपडा घेतला, ब्लाऊज पीस जर घेतला तर अतिशय सुंदर पद्धतीने ब्लाऊज हा होऊन जाईल. आता हा डबल फोल्डमध्ये पेपर घेतला मी, बंद बाजू पूर्ण माझ्याकडून आहे, ओपन बाजू समोरून आहे. ज्या वेळेला तुम्ही घडी घालता पेपरची तर अशाच पद्ध सॉरी पिसाची जर घडी घातली तुम्ही अशा पद्धतीनेच घाला. आता आपल्याला फ्रंट साईडची घडी कशी घ्यायची आणि बॅक साईडची घडी कशी घ्यायची मी तुम्हाला दाखवते. ज्या वेळेस तुम्ही उंची घेता, आता बघू शकता आपल्याला हा ब्लाऊज पंधरा इंचाचा घ्यायचा आहे, बरोबर. आता मी समोरच्या भागात मी सोळा इंच घेतले, बरोबर, आणि पाठीमागच्या भागाला मी पंधरा इंच घेतले. आता इथं एक मी लाईन आखली, अगोदर मी समोरची उंची घेतली किती, सोळा इंच, एक मार्किंग केली आणि पाठीमागची उंची आपल्याला घ्यायची पंधरा इंचाची. आणि मग आपण ही मार्किंग केलेली जागा आपण इथं मुडपून ठेवू, म्हणजे आपल्याला दोन्ही बाजू एकसोबत कटिंग करता येतील. आता ती घडी अशी येईल, पाहू शकतात हा पाठीमागचा भाग आहे हा कमी आहे आणि हा फ्रंट आहे हा जास्त आहे, कारण फ्रंटला आपल्याला एक इंचाने जास्तच ठेवावं लागतं, म्हणून आपण कटिंग करताना फ्रंटला आपण एक इंच जास्त ठेवले. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी अशी घडी घातलेली, आता मी सुईची करते म्हणजे बंद बाजू पूर्ण माझ्याकडून येऊन जाईल, म्हणजे ही झाली समोरची बाजू. आता आपण घेऊया याच्यामध्ये माप टाकून. तर सगळ्यात अगोदर आपल्याला शोल्डर टाकायचं आहे पावणे सहा इंच, पावणे सहा टाका, डीप नेक असेल तर साडेपाच जरी टाकलं तरी पण चालते. शोल्डर आपण पावणे सहा घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये दोन्ही भाग एकसोबत कटिंग करणार करणार पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग. आता आपण शोल्डर टाकलं पावणे सहा इंच, मोंड्यासाठी आपण सहा इंचच घेऊ. चाळीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे दहा इंच, त्याच्यामध्ये आपण दोन इंच कंपल्सरी जास्त घेऊ, बघू शकतात. आता हे बारा इंच आलं तर कमरेसाठी आपण किती घ्यायचंय, साडे अकरा इंच. साडे अकरा इंचावर आपण एक मार्किंग केली, तसंच आपण दीड इंच पाठीमागं आलो आपण शिलाई मार्जिनसाठी.
आता नंतर अर्धा इंच कंपल्सरी पाठीमागं या हर एक ब्लाऊजला सांगते मी तुम्हाला, जोडून घ्यायचं आहे शोल्डरला, मधून एक लाईन आखून घ्यायची, दीड इंच आणि एक इंच. दीड इंचावर आपण एक मार्किंग केली आणि एक इंचावर आपण एक मार्किंग केली. आता हा आपल्याला आकार देताना एकदम व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे, जसं बघू शकतात तुम्ही अशा पद्धतीने. आता त्याच्यानंतर तुम्ही सव्वा दोन इंचाचा गळा घ्या, चाळीस चेस्ट आहे, सव्वा दोन इंचाच घ्या. तुम्हाला जर समोरून जास्त गळा लागत नसेल तर तुम्ही साडेसहापर्यंत घेऊ शकता. हा सातचा गळा आहे. आता वरती आपण किती घेतलं, सव्वा दोन. खाली तुम्ही अडीच पावणे तीन जर घेतला तर गळा गोल येईल समोरचा आणि व्यवस्थित येऊन जाईल, म्हणजे छान दिसतं, पाहू शकतात. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट कोणता का आपल्याला उतार द्यायचा आहे अर्धा इंच. उतार देताना आपल्याला गळ्याकडून द्यायचं, कारण शोल्डरकडून ब्लाऊज उतरत नसतो, गळ्याकडून ब्लाऊज ढिल्ला होतो, त्याने फिटिंग आपली व्यवस्थित येत नाही. आता ही थोडीशी लाईन खाली येऊन आली, पण एकदम कॉर्नरला म्हणजे ह्या कॉर्नरला आपल्याला कडेने खाली यायचं आहे. आता आपण काय करायचंय, क्रॉस पट्टीसाठी तेरा इंचावर एक मार्किंग करायची. ही लाईन आपण तेरा इंचावरची एकदम सरळ आखून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, आता आपल्याला आडवा टक्स घ्यायचा असेल तर साडेचार इंच घेऊया इथपासून साडेचार इंचावर, किंवा तुम्ही चार इंच जरी घेतला तरी चालते. आपण चारच इंच घेऊ, साडेचार जास्त बाहेर जाईल. चार इंच घेतल्याच्या नंतर एक इंच आपण याला वरती घेऊ. इथं घेतले एक इंच ह्या टक्सपासून. कधी पण ज्यावेळेस आपण फ्रंट टक्स घेतो तर त्यावेळेला फ्रंट टक्स हा एक इंचाचा आला पाहिजे, म्हणजे दोन्ही बाजूनी अर्धा अर्धा इंच तरी शिवण्यात गेलं पाहिजे, म्हणजे आपली फिटिंग एकदम परफेक्ट अशी आणि व्यवस्थित येऊन जाते. कुठेही चपटा पडून वाटत नाही, एकदम फिनिशिंग सोबत ब्लाऊज येऊन जातो. बाकीचे टक्स घ्यायचे दीड इंच, हा पण दीड इंच. आणि ज्यावेळेस आपण फ्रंट टक्स घेतो समोरचा तो आपल्याला अडीच इंचावर घ्यायचा आहे. आता आपण याला आखून घ्यायचं आहे. हे नॉर्मल पद्धतीने असणार, जसं आपण पाठीला टक्स घेतो त्यानुसार बघू शकतात. आणि नंतर हा आपल्याला तिरका घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने. तर हा चाळीस साईजमध्ये हा टक्स आहे. चाळीस साईजचे अशाच पद्धतीने घेतले पाहिजे माप, एकदम परफेक्ट त्याची अशी कटिंग घेऊन जाणार. सगळ्यात महत्त्वाचं ब्लाऊज वरती जाण्याचं कारण काय, एकतर तुम्ही उंचीमध्ये प्रॉब्लेम करताय किंवा मग फिनिशिंग तुमची व्यवस्थित येत नाही. त्याच्यानंतर आपल्याला आकार हा क्रॉस पट्टीचा देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग दोन्ही एक सोबत कट करायचा आहे. मग कोणती गोष्ट कोणती काळजी घेतली पाहिजे, सगळ्यात अगोदर आपण कटिंग करणार. व्यवस्थित टाचन पिन लावा किंवा मग कटिंग करताना काळजीपूर्वक करा. थोडंसं इथून खालून जरी घेतलं काहीतरी लाईननुसार तरी चालतंय. आता ही लाईन थोडीशी बाहेर म्हणजे इकडं आली तर ती आपल्याला कॉर्नर एकदम कॉर्नर टू कॉर्नर घ्यायचे आणि फक्त आपल्याला गळ्याकडून अर्धा इंच खाली उतरायचं आहे. आता इथं मी थोडंसं टच करते म्हणजे माझ्या लक्षात येऊन जाईल आपल्याला पाठीमागचा गळा काढायचा आहे ते. आता मी हा पुढचा भाग उचलते आणि पाठीमागच्या भागाला गळा कसा काढायचा तुम्हाला मी पुढे दाखवते. आता याच्यानंतर आपण क्रॉस पट्टी कट करू. आता क्रॉस पट्टीमध्ये अजिबात वाढवायचं नाही, एकदम हाई असंच आपल्याला ठेवून पिसावर ठेवून कटिंग करायची. याच्यामध्ये तुम्ही बदल तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळ्यामध्ये करू शकतात. तुम्हाला गळा कसा लागतोय, पाठीमागचा कमी लागतोय जास्त लागतोय, त्याच्यामध्ये तुम्ही करू शकतात. तर बघू शकतात चाळीस साईज आहे. चाळीस साईजमध्ये तुम्हाला ही पेपर कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आता आपण वळूयात पाठीमागचा भाग हा कसा कट करायचा आहे. आता हा आला आपला गळ्याचा पॉईंट सव्वा दोन इंच. तुम्ही गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी दहा इंचाचा घेतला, वरती सव्वा दोन घेतले तर खाली मी तीन इंच घेतले. नंतर आपण याच्यामध्ये आकार देऊन घ्यायचे अशा पद्धतीने. आता काय अवघड आहे, काहीच अवघड नाही, एकदम सोपी कटिंग. तुम्ही कोणती पण साईज कट करा अशाच पद्धतीने. आणि बाही कटिंग पाहिजे असेल तर त्याच्यासाठी मी बाही कटिंगचे सेपरेट व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यांनी जाऊन बघा. आणि आपलं Blouse Finishing हे यूट्यूब चॅनल आहे, वंदना गायकवाड आपलं फेसबुक चॅनल आहे. दोन्ही चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि ब्लाऊज कसे झालेत नक्कीच कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.